हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Horrified. Horrifiedचा मराठीत अर्थ भयभीत, एखाद्याला प्रचंड धक्का देणे, घृणा आणणे किंवा घाबरवणे होत आहे. Horrifiedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We were horrified by what we saw. दुसरा वाक्य आहे, I was horrified by the news. तिसरा वाक्य आहे, He was horrified by what had happened. चौथा वाक्य आहे, His family were horrified by the change. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.